गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदर सन्मान करत असते आणि आपल्याला ही लढाई आहे, तत्वांची लढाई आहे. जसं मी म्हणाल, इकडे तिकडे बघायची गरजच नाहीये. आपण अर्धी लढाई जिंकलोय. आता फक्त 14 दिवस आहे, रान पेटवायचं. भगीरथ दादा प्रणिता ताईंचा सिंहाचा वाटा आहे. रात्रंदिवस, मला माहिती आहे त्यांचं आरोग्य पण थोडंसं वर खाली आहे, तरी त्या तुमच्यासाठी रात्रंदिवस, माझ्यासाठी पण राबल्या, तुमच्यासाठी राबतायत. तुमची कामं झाली पाहिजे. या पंढरपूरला कोणच वाली नाही असं नाही झालं पाहिजे. तुम्ही एवढे कष्ट घेतले आमच्या वाऱ्यावर सोडू शकत नाही.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास आता केवळ आज आणि उद्या असे दोनच दिवस बाकी असतानाच आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून तत्पूर्वी खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या उमेदवारीची घोषणा करतानाच विविध पक्ष सोबत येणार असल्यानं स्थानिक आघाडी म्हणून ही निवडणूक तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाणार असल्याचं सांगत डॉक्टर प्रणिता भालके यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा केली होती. त्यानंतर नगरपालिकेत दाखल होत भालकेंनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या पत्नी जयश्रीताई भालके याही उपस्थित होत्या. या नगरपालिका निवडणुकीत परिचारक विरोधी आघाडीचा उमेदवार कोण याची चर्चा सातत्यानं होत आली होती. आता डॉक्टर प्रणिती भालके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर यावरील चर्चा थांबणार की विरोधकात फाटाफूट होत आणखी एखाद्या आघाडीच्या माध्यमातून एखादा प्रबळ उमेदवार मैदानात उतरवला जाणार हेच आता पाहावं लागणार आहे. मात्र प्रणिता भालके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आता शहरातील भालके समर्थकांच्या उत्साहाला उधाण येणार असून नगरसेवक पदासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारांची उद्या सकाळी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
रोल का
नगराध्यक्ष पदासाठी आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, काय भावना आहे तुमच्या मनात?
अर्ज
विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवासी औदुंबरांना पाटील, सहकार शिरोमणी वसंतदादा काळे, स्वर्गीय यशवंत भाऊ, स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेढ्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना भालके साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भरलाय?
मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज भरलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी.
नगराध्यक्ष पदासाठी.
खरं तर तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरताय, मात्र तुमचे सासरे स्वर्गीय भारत नाना भालके यावेळेस तुमच्या प्रत्येक वेळेस सोबत असायचे, आज नाना नाहीत, उमेदवारी अर्ज भरताय, तुमच्या आठवण येते का तुम्हाला? काय भावना आहे तुमच्या?
आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे, पण नाना रूपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे.
समोर मोठे मोठे विरोधकांचे नावं येत आहेत, कसं काय स्पर्धा वाटते का?
नाही, स्पर्धा वाटायची काही गरज नाही. लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे, जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचा ठरवलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही, कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे.
विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं, मात्र नंतर अमित पाटील अनिल सावंत लांब जातील असं चित्र आहे.
हा,
काय तुम्हाला थोडं धाकधूक वगैरे आहे का?
नाही, मला असं काही धाकधूक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही, कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे.
कारण परिवारात दुफळी निर्माण झाल्याचं दिसतं, याचा काय परिणाम होईल?
नाही, मला दुफळी वगैरे काही वाटत नाही.
हा,
काय विजन काय असेल आता तुमचं नगरपालिकेत, काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेत निवडून आल्यावर?
गेली 30 ते 40 वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत, मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे. राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी, आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे, ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे.
एक महिला.
नागरिकांना काय आव्हान करताल आता?
मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आवाहन करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी, कारण आज गेली 40 वर्षे तीच लोकं आणि तेच सत्ताधारी इथं आहेत, पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यावधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो, पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने विकास झालेला नाही. त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंती द्यावी.
महिलांसाठी खास काय विजन असणार आहे? महिलांना काय आव्हान असणार आहे?
मी तमाम महिलांना एवढंच आवाहन करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात, पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही. आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघतोय आपण की रस्ते म्हणा, पाणी म्हणा, आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही. आणि आत्ता महिलांचं म्हणलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत, वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत, पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी. अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं. म्हणजे बघा, नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे.
तुमची उमेदवारी समोर आल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काही वेगळी खेळी केली आणि विठ्ठल परिवारातील नेते बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तर ह्या घडामोडीकडे कसं बघताय तुम्ही तुमच्या उमेदवारी?
हे बघा, तमाम मायबाप ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे. लोकांना मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते. तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं. येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे.
दोन पराभव झालेत, पचवलेत तुम्ही, आता तिसऱ्या वेळेस आहे का गॅरंटी, कसं वाटतं?
दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही. जे निवडून आले ते बसलेत घरात, पण मी घरात बसलेली नाही. माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे, म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे.
जिंकायचा विश्वास आहे?
100% विश्वास आहे,
जनता कुठं तर भरपाई तुम्हाला तर या निवडणुकीत.
नक्की करेल.
अनेक अदृश्य शक्ती काम करतायत तुम्हाला मागे खेचण्यासाठी, काय सांगू इच्छिता?
असं काय नाही बघा, मी जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, माता रमाईची कन्या आहे आणि ताराराणींनी ज्याप्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक अदृश्य शक्ती माझ्यासोबत पण असणार आहे. आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहे. 3 तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल.
वा.